नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय गव्हाच्या पिठापासून खूप लेयर्स आलेली खुसखुशीत अशी शंकरपाळी कशी करायची. यासाठी एका बाउलमध्ये एक कप मूग डाळ घेतली आहे आणि ही मूग डाळ आपण दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण यामध्ये पावडर लावलेलं असतं किंवा धूळ देखील असेल तर ती सहजतेने निघून जाते. तर डाळ या ठिकाणी मी धुवून घेतली आहे. आता आपण यामध्ये एक ते दीड कप पाणी घातलं आणि ही डाळ आपण अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तर अर्ध्या तासानंतर पाहूयात डाळ कशी भिजलेली आहे ते. डाळ अगदी छान भिजलेली आहे, एक एक दाणा फुलून मोठा झाला आहे. आता यातील डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन ही छान अशा पद्धतीने बारीक वाटून घेणार आहोत. शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर ही डाळ वाटताना अगदी फाईन अशी पेस्ट या मिश्रणाची झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ मिक्सरला फिरून घ्यायची. तर इथे पाहू शकता अगदी फाईन अशी ही पेस्ट या डाळीची आपण या ठिकाणी वाटून घेतली. कुठेही पाण्याचा जास्त वापर न करता अगदी कमी पाण्यात ही डाळ वाटून घेतली, ती बाजूला ठेवली. आता एका बाउलमध्ये आपण घेतलेलं आहे गव्हाचं पीठ दोन कप. मग यामध्ये मी घातलेले आहे चिली फ्लेक्स एक मोठा चमचा, अर्धा चमचा मिरेपूड घातली आणि दोन मोठे चमचे आपण या ठिकाणी कसुरी मेथी घातलेली आहे आणि एक चमचा ओवा घातला आहे. यामुळे छान चव येते शंकरपाळ्यांना. आणि आवश्यकतेनुसार म्हणजेच गरजेनुसार मीठ घातलं आहे. आता आपण यामध्ये घातलेली आहे पाव चमचा हळद आणि हे सर्व कोरडे जिन्नस अशा प्रकारे आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे, त्यासाठी मी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आणि एक चार चमचे तेल मी या पिठामध्ये घातलं. आता हे घातलेलं मोहन जे आहे थोडंसं गरम आहे, त्यामुळे अगदी थोडंसं एक दोन मिनिटांनी हे मोहन हाताने चोळून पिठाच्या कणकणाला लागेल इतपत अशा प्रकारे चोळून लावायचं आहे आणि अशा प्रकारे मूठ वळून बघायची, म्हणजे मोहन व्यवस्थित लागलेलं आहे आणि व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे असं कळतं. तर आता इथे मोहन लावून झालं आहे. यामध्ये आपण वाटून घेतलेली मुगाची डाळ, त्यातील अर्धं मिश्रण मी घेतलं आहे, कारण मला असं वाटत होतं की यामध्ये जास्त पीठ लागेल गव्हाचं, म्हणून मी अर्धं मिश्रणच या ठिकाणी या पिठात घातलं आहे. आणि यापासून आपण छान असा घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. पुरीपेक्षा थोडासा घट्ट असा हा गोळा तयार करायचा आहे आणि कुठेही पाण्याचा वापर न करता याचा गोळा आपण या ठिकाणी तयार करून घेतला. जे आपण डाळीचं मिश्रण वाटून घेतलं होतं त्यातच हे पीठ छान मळून घेतलं. आता हे पीठ आपण बाजूला ठेवूयात एक दहा मिनिटासाठी. दहा मिनिटानंतर आपण जे पीठ बाजूला ठेवलं होतं ते छान व्यवस्थित मुरलं गेले. तर आता यातील छोटासा गोळा घेतलेला आहे पिठाचा, तो पोळपाटावरती छान मळून घेऊया, म्हणजे तो आणखी छान एकजीव होईल. आणि मळून घेतल्यानंतर आपण या गोळ्याला छान लाटून घेणार आहोत चपातीच्या आकारामध्ये. तर त्यासाठी मी पोळपाटावरती थोडंसं अर्धा चमचा तेल घातलं. तेल घातल्यानंतर या गोळ्याला दोन्हीही बाजूने तेल लावून घेतलं. आता आपण हा गोळा नेहमीप्रमाणे जशी चपाती लाटतो त्याचप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. तर इथे आपण जे सर्व मसाले घातलेत त्यामुळे पोळीमध्ये मसाले अगदी छान उठून दिसतात. लाल, हिरवा असा रंग या पोळीला दिसतोय आणि या मसाल्यांमुळे या शंकरपाळ्यांची चव तर अतिशय भन्नाट होते. खूप छान लागतात ही शंकरपाळी. तर अशा पद्धतीने काठांपर्यंत पातळ अशी ही चपाती लाटून घेतली आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते की कितपत ही चपाती आपण लाटून घेतलेली आहे. तर अशा या जाडीची आपण ही चपाती लाटून घेतली. आता आपण या चपातीवरती अर्धा चमचापेक्षा कमी तेल घातलेलं आहे, म्हणजे पाव चमचा तेल घातलं. हे तेल आपण अशा प्रकारे बोटांच्या साहाय्याने संपूर्ण चपातीला लावून घेणार आहोत. आणि हे तेल संपूर्ण चपातीला लावून झाल्यानंतर मग यावरती आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. तुम्ही याऐवजी अगदी बारीक असं दळून आणलेलं आपलं तांदळाचं पीठ देखील घालू शकता. यामुळे आपण साठा लावल्याप्रमाणेच हे छान तयार होतं पोळीला आतमधून पीठ लावल्यानंतर, आणि भरपूर अशा लेयर्स आपल्या शंकरपाळ्यांना येतात. तर मी इथे अशा पद्धतीने हे पीठ पसरवून घेतलं कॉर्नफ्लोअर, आणि दोन्हीही बाजूने हाफ हाफ अशा आकारापर्यंत ही पोळी आपल्याला अशा प्रकारे दुमडून घ्यायची. परत वरचा जो भाग आहे तिथे देखील अगदी थोडंसं एक तीन ते चार थेंब आपण तेल लावून घेतलं, ते देखील पसरवून यावरतून देखील आपल्याला कॉर्नफ्लोअर लावून ते दुमडून घ्यायचं आहे दोन्ही भाग. आणि आणखी एकदा मी परत तेल लावलं आणि यावरती कॉर्नफ्लोअर घालून परत आपण हा फोल्ड करून घेणार आहोत चपातीचा जो चौकोनी आकार आहे तो. आणि ही चपाती आपल्याला या ठिकाणी आयताकृती अशा आकारामध्येच लाटायची, म्हणजे चपाती लाटायची नाही आहे, फक्त हा रोल जो आहे तो आयताकृती असा लाटून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने उ-, सुरुवातीला आपण उभ्या आकारामध्ये लाटून घेणार आहोत, नंतर आपण साईड बदलून खालच्या दुसऱ्या बाजूने देखील लाटून घेणार आहोत. आणि इथे संपूर्ण हा आयताकृती आकारामध्ये ही पोळी आपण लाटून घेतली. आता ह्याचे आपण काप करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचे लांबट असे मी काप करून घेतले त्या शंकरपाळ्यांचे. तुम्हाला जसे आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही या ठिकाणी ही शंकरपाळी कापून घ्यायची आहे. इथे मी अशा प्रकारे लांब अशा आकारामध्ये ही शंकरपाळी कापून घेतलेली आहेत आणि एका पोळीपासनं ही शंकरपाळी तयार केलेली ती आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ही शंकरपाळी अतिशय सुंदर अशा चवीची होतात आणि कुणीही म्हणणार नाही की आपली ही शंकरपाळी आपण गव्हाच्या पिठापासून तयार केलेली आहे.
तर यानंतर राहिलेल्या पिठापासून देखील अशाच प्रकारे पोळी लाटून मी शंकरपाळी तयार करून घेणार आहे. आता ही शंकरपाळी आपण तळून घेऊयात. यासाठी गॅस सुरू करून यावरती मी रो नेहमीच्या तळण्यासाठी वापरणारी जी लोखंडी कढई आहे ती ठेवली आहे आणि मग यामध्ये तेल घातलं. तेल आपण या ठिकाणी छान मोठ्या आचेवरती गरम करून घेतलं पाच मिनटासाठी आणि तेल छान गरम झालं की मग यामध्ये सात ते आठ शंकरपाळी घातलेली आहे. तर तेल छान गरम झालं आणि सुरुवातीला खाली गेलेली शंकरपाळी हळूच वरती तळून वरच्या साईडला येतात, म्हणजे एक बाजू तळली की ती लगेचच वरती येतात. मग आता दुसरी बाजू पलटून आपण ही शंकरपाळी अशा पद्धतीने सोनेरी अशा रंगावरती तळून घ्यायचे. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत ही शंकरपाळी तयार होतात. खूप साऱ्या लेयर्स या शंकरपाळ्यांना येतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास ती जास्तीत जास्त शेअर करा. आणि ही शंकरपाळी कितपत खुसखुशीत झालेली आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर मनश्रीज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.